नमस्कार. राग दर्शन या मालिकेत आज आपण गौड सारंग या रागाविषयी जाणून घेणार आहोत. गौड सारंगमधला गौड शब्द म्हणजे गुंतागुंतीचा किंवा समजण्यास थोडासा कठीण. गौड सारंगचं चलन हे आरोही वक्र असून अवरोही सरळ आहे. याच्या उत्तरांगामध्ये कल्याण अंग दिसून येतं. दोन्ही मध्यम लागतात. तीव्र म हा फक्त प बरोबर लागतो. बघूया. सा ग रे म ग प म ध प नि ध सा सा ध प म ग प रे सा ग रे म ग. यामध्ये परे संगत जी सारंगमध्ये आहे ती घेतली जाते. येताना नीचा लोप केला जातो, म्हणजेच कणात घेतली जाते. सा र प म ग. तानेमध्ये सा नि ध प म ग रे सा ग रे म ग असं चालतं, परंतु आलापामध्ये सा ध प म ग या प्रकारे नीचा अवरोहात लोप केला जातो. हे कल्याण अंगामध्ये येतं. प ध म प सा रे सा ध प म ग अशा प्रकारे पध पपसा किंवा पध मपसा असं वरच्या षडजाला जाऊन येताना नीचा लोप करून सा ध प म ग असं ग वर येऊन पडणं म्हणजे गौड सारंगचं स्वरूप स्पष्ट करणं. हा राग गळ्यावर चढण्यासाठी आपल्याला बराच रियाज करावा लागतो. आता ह्यातली एक आपण याचा वादी स्वर हा ग असून संवादी ध आहे. आता ह्यातील एक आपण बंदिश बघूया.
छेड़ो ना नींद मोरी उछट जात देखो, तुम तो सैया कर तरार देखो, तुम तो सैया कर तरार देखो, छेड़ो ना नींद मोरी उछट जात देखो, सनद पिया मैं तुम परवारी, बार बार समझावत हारी, करत प्यार सौतन के साथ देखो, छेड़ो ना नींद मोरी उछट जात देखो, छेड़ो ना नींद मोरी, छेड़ो ना नींद मोरी, छेड़ो ना नींद मोरी.
असा हा गौड सारंग, अत्यंत गोड असा हा राग. पुढल्या रागदर्शन मालिकेत आपण आणखी एखादा राग जाणून घेऊया. तोपर्यंत नमस्कार.